नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar. अहिल्यानगर महानगरपालिका माझी वसुंधरा अंतर्गत गड किल्ले बनवा स्पर्धेचं प्रभाग क्रमांक 14 मध्ये माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलेलं आहे. साई उद्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुलं गड किल्ले बनवण्यात व्यस्त असल्याचं पाहायला मिळालंय. त्यांना त्यांचे पालक देखील मदत करतायत. दरम्यान पावसाने थोडा गोंधळ घातल्यामुळे मुलांना काहीसा व्यत्यय आला, मात्र तरी देखील त्यांचा उत्साह कमी झालेला नाही आणि मोठ्या प्रमाणात ते गड किल्ले बनवताना आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान मुलांना आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाची जाण असावी, त्यांना आपला इतिहास कळावा, त्यांच्या बुद्धीला चालना मिळावी, त्यांचा विकास व्हावा यासाठी अशा गड किल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन करणं खरंच काळाची गरज आहे. गड किल्ले बनवा स्पर्धेमध्ये आता आपल्याबरोबर एक स्पर्धक आहे. तुझं नाव काय?
माझं नाव श्लोक आशिष वेळापुरे आहे.
हा, बरं. तू आता जो गड किल्ले स्पर्धेमध्ये भाग घेतलाय, नेमका तू आता कोणता किल्ला बनवतोय?
आम्ही आज राजगड असा हा किल्ला बनवला आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप एक्सपिरियन्स मिळाला की ज्यांनी आम्ही अजून प्रगती करू शकतो.
आणि हा,
जसे सगळ्यांनी किल्ले बनवले तसे आम्ही पण एक किल्ला बनवला होता. आम्ही एक भाग घेतला होता त्याच्यामध्ये.
बरं. आणि आता तुला हा किल्ला बनवायला किती वेळ लागला?
आम्हाला साधारण 5 तास लागले हा किल्ला बनवायला.
बरं, तुम्ही किती जण मिळून बनवताय?
आम्ही 4 जण मिळून बनवतोय.
यात तुम्हाला तुमचे पालक पण मदत करतायत का?
नाही, आमचे पालक इथे नाहीये, आमचे पालक बाहेर गेले.
नाही. अच्छा, बरं बरं. म्हणजे तुम्ही तुमच्या मनानेच हा किल्ला बनवताय.
हो हो
बरं, मग आता पाऊस पण आला होता मध्येच, मग आता तुम्ही कसं सगळं मॅनेज करताय?
हो. आम्ही असे ताडपत्रे आणल्या होत्या ज्याने की आम्ही किल्ले झाकले आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरून मग पाऊस संपल्यानंतर मग आम्ही त्याच्यावर आर्ट क्राफ्ट केलं.
हा, आर्ट करताय नंतर आर्ट. ओके, धन्यवाद धन्यवाद. गड किल्ले बनवा स्पर्धेत मुलींनी देखील मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवलेला आहे. तुझं नाव काय?
माझं नाव नेत्र सुहास देशमुख.
बरं, तू कुठे राहते?
मी विनायक नगर.
बरं, कितवीची विद्यार्थिनी आहे तू?
मी 6वी.
बरं, हा. आता तुम्ही या गड किल्ले बनवा स्पर्धेत सहभाग घेतलाय, तुम्ही कोणता किल्ला बनवला?
हो. आम्ही पुरंदर किल्ला बनवला.
हा हा हा, बरं, पुरंदर किल्ला बनवलाय. किती वेळ लागला तुम्हाला किल्ला बनवायला?
साधारण 4 ते 5 तास.
बरं, आता ह्यासाठी तुम्ही खूप छान असा किल्ला बनवलाय, सगळे मावळे वगैरे ठेवलेले पाहायला मिळत आहेत. तुम्हाला नेमका हे बनवताना किती खर्च आला बरं?
नाही म्हणजे मावळे होते आमच्याकडे आणि विटा वगैरे दिल्या होत्या इथून.
हा हा हा, यांनीच दिल्या तुम्हाला.
हो.
ओके. हा, स्पर्धेत वेळ दिलेला आहे का?
हो.
किती वेळेत बनवायचा आहे?
9 ते 5.
या वेळेत बनवायचा आहे.
हो.
बरं, झाला किल्ला बनवून झाला का? नाही, अजून किती बाकी आहे?
हो का? बरं, तुझं नाव काय?
पृथ्वीराज संतोष भोसले.
कितवीचा विद्यार्थी आहे?
मी एटचा आहे, आठवीचा आहे.
आठवीचा विद्यार्थी. बरं, कुठे राहतो?
भोसले आखाडा.
भोसले आखाडा. बरं, कोणता किल्ला बनवताय?
प्रतापगड.
प्रतापगड, वाव. बरं, आता प्रतापगड किल्ला बनवतोय तू, अजून बराच बाकी दिसतोय, अजून रंग पण लावायचा आहे. का बरं इतका उशीर का बरं झाला?
लेट झालो पावसामुळे.
पावसामुळे. बरं, तुम्ही किती जण मिळून किल्ला बनवताय?
आम्ही दोघच होतो पहिले, पण चिल्ले पिल्ले आले.
चिल्ले पिल्ले आले.
दोघं जण शिल्लक.
बरं, मग चिल्ले पिल्ले मदत करताय का?
हा, करते.
का कुटाणा करून ठेवताय?
नाही नाही, करते ते.
करताय का? बरं, थोडी प्रतापगडाविषयी माहिती सांगशील का?
तर सध्या तर नाही सांगू शकत, नंतर सांगेन.
हा, नंतर का बरं?
आता इन्फॉर्मेशन नाही घेतली मी अजून.
बरं, तुला माहिती आहे काही?
नाही, आम्हाला इन्फॉर्मेशन घेतली नाही घ्यायची.
अरे पण तुम्ही प्रतापगड किल्ला का घेतला बनवायला?
अहो, कारण त्याची आखणी सोपी आहे आणि तो दिसायला पण भारी दिसतो आणि आपला नंबर पण लागेल.
हा हा, काय काय
नंबर पण लागेल, सगळ्यातून युनिक आहे.
युनिक आहे तो.
हा.
अच्छा, प्रतापगड किल्ला म्हणून का? बर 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 बर. हा, बनवा बनवा, चालून द्या. तुझं नाव काय?
यश सुधीर भोसले.
कितवीचा विद्यार्थी आहे?
इयत्ता सहावी.
सहावी मध्ये. सहावी मध्ये. मग आता इतिहास तुम्हाला शिकवला जातो, कोणत्या मॅडम शिकवता?
कुलट मॅडम.
कसं शिकवता बरं?
खूप छान.
कळतं का?
हा.
कळतं ना? गड किल्ले बनवा स्पर्धेत तुम्ही सहभाग घेतलाय, कोणता किल्ला बनवला?
हो. आम्ही नैसर्गिक म्हणजे आमच्या मनाने बनवलं.
पण किल्ल्याला नाव असेल ना?
किल्ल्याला नाही. भुईकोट.
भुईकोट किल्ला. हा, कारण असं नैसर्गिक किल्ला म्हणजे शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किल्ल्याला काही ना काही नाव होतं आणि तिथे काही ना काहीतरी इतिहास आहे नेमका, हो की नाही? हा, बरं, किल्ला बनवायला आता तुम्हाला वेळ दिला होता, तेवढ्या वेळेत झाला?
हो.
बरं, पाऊस आला होता मध्येच, मग
मग आम्ही
मग मोडला होता परत, मग आता नीट केला मग तो.
परत गेला?
हा.
हो, तो एक मोडला होता, तो चांगला नव्हता म्हणून मग परत नीट केला.
अरे देवा, परत गेला.
सगळा तो खराब झाला, तो पाऊस पडला आणि ते सगळं वाहून गेलं.
हा, नेमकंच नेमकं. बर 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 बर. हा हा, बर. मोठ्या प्रमाणात गड किल्ले बनवा स्पर्धेत मुलींनी देखील सहभाग घेतला आहे. तुझं नाव काय?
अक्षरा पटवा.
पटवा, ओके. कोणता किल्ला बनवला?
तोरणा.
तोरणा किल्ला बनवला. बरं, तुला कोणी मदत केली?
हो, माझी एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे.
हा, बरं, आता भाऊ कुठे गेला?
भाऊ घरी मावळे आणायला गेलाय.
मावळे आणायला गेला. बर बर बर, अजून मावळे ठेवायचे आहेत. बरं, मग किल्ला पूर्ण झालाय का?
हो, झालाय, पण फक्त बाजूला रांगोळी टाकायची राहिली.
रांगोळी टाकायची आणि मावळे पण ठेवायचे अजून. शिवाजी महाराजांचं सिंहासन पण खूप छान केलंय, ते पण अजून शिवाजी महाराज पण तिकडे ठेवायचे.
हो.
हा, अच्छा, मावळे आणायला गेला तो. बरं, किती वेळ लागला बरं बनवायला?
आम्हाला 5 ते 6 घंटे लागले.
इतका वेळ लागला.
हो.
बरं, किल्ला बनवताना तुम्हाला काय अनुभव आला, काय मजा आली? पाऊस पण आला मध्येच, मग सगळा गोंधळ पण झाला, अनेकांचे किल्ले पण मोडले, त्यांनी परत किल्ले पण बनवले, पण जिद्द सोडली नाही. काय सांगशील?
आम्हाला किल्ला बनवताना खूप मजा आली. आम्ही पाऊस आला तरी तो किल्ला मोडला, त्याच्यातून पाणी काढून परत किल्ला बनवला आणि खूप म्हणजे खूप भारी वाटलं किल्ला बनवताना.
हा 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 नक्कीच नक्कीच. आणि किल्ला बनवला त्यामुळे आपल्याला आपल्या इतिहासाची देखील जाण झाली, काय सांगशील?
किल्ला बनवला म्हणजे आपण इतिहासाच्या किल्ल्याची पहिले आपण माहिती घेतो आणि मग त्याच्याबद्दल किल्ला बनवतो, म्हणून आपल्याला त्याची माहिती सुद्धा होते.
बरोबर. बरं, मग तुला माहिती आहे किल्ल्याची या?
थोडी थोडीच आहे.
बरं सांग, जेवढी तेवढी सांग.
या तोरणा किल्ल्याला या तोरणा किल्ल्याचे दुसरे नाव आहे प्रचंडगड सुद्धा म्हणतात. इथं हा किल्ला शिवाजी महाराजांनी 1676 मध्ये बांधला होता आणि हा किल्ला शिवाजी महाराजांच्या कामांसाठी बांधला गेलेला होता.
कामाचं, बरोबर, चला ठीक आहे. जेवढी माहिती आहे तेवढी, बाकीची माहिती तू परत शाळेत बाईंना विचारायचं. इतिहासाच्या मॅडम कोणत्या आहे तुला?
Shilpa ma'am,
बरं, मग मराठी मीडियम का English medium?
English medium.
English medium. बरं ठीक आहे, बाकीची माहिती परत मिळव. छान, खूप छान किल्ला बनवला, all the best.
Thank you.
काय?
Rachit Rohit Gugle.
Gugale. अच्छा, कितवीचा विद्यार्थी?
आठवीचा.
आठवीचा. बरं, कोणता किल्ला बनवला?
आम्ही सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग बनवला.
हो.
किती जणांनी मिळून बनवला?
आम्ही 3 जण होतो, पण एक गेलाय घरी.
हा, का बरं थकला का?
त्याचं हो.
पाऊस पण आला, कंटाळा आला का त्याला?
हो हो.
किल्ला बनवताना कंटाळा आला?
नाही, पाऊस आला मग थोडा मूड पण ऑफ झाला होता ना.
हा हा, पावसामुळे मूड ऑफ झाला, बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
हो.
बरं, मग आता हे किती वेळ लागला तुम्हाला किल्ला बनवायला?
आम्ही सकाळी आलो होतो 9, 9:30 10 पर्यंत.
हा हा
मग आम्ही चालू केलं होतं. मध्ये आम्ही जेवायला गेलो होतो.
हा हा हा,
तेवढ्यात आम्ही परत आलो तर पाऊसच चालू झाला. मग आम्ही परत त्याला परत माती लावली आणि परत बनवलं.
परत केला, परत बनवला. पावसामुळे गोंधळ झाला सगळा, नाही का?
हो.
बरं, आता ही स्पर्धा दरवर्षी भरवली जाते, गेली 3 वर्षांपासून भरवली जाते. मग तू दरवर्षी भाग घेतो?
नाही, हे पहिलाच वर्ष आहे.
पहिल्याच वर्षी आहे.
हो.
बरं, मग हा हा, बरं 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 बरं.
मी घरी बनवतो, पण इथं पहिलाच वर्ष आहे.
मग घरी बनवला की नाही?
बनवला होता पण या वर्षी नाही.
नाही बनवला.
छोटासाच होता या वर्षी.
हा हा, बरं, मग आता कसा अनुभव आहे, काय वाटतं, नंबर येईल?
मागच्या वर्षी मोठं बनवलं. नंबरसाठी आम्ही बनवलंच नाही.
हा,
आम्ही स्वतःसाठी, म्हणजे बघायला चांगलं वाटतं.
स्वतःच्या आनंदासाठी, आणि आपल्याला पण आपल्या इतिहासाची जाणीव व्हावी, आणि एक किल्ला बनवण्याचा आनंदच वेगळा असतो, हे की नाही?
हो. हो.
दिवाळीच्या सुट्टीमध्ये काय करायचं तर आपण किल्ले बनवतो, नाही का?
किल्ले बनवतो आणि सोबत राहून मग एकता पण वाढते असं.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
किल्ला बनवतात.
कारण एकता, खरंच एकता फार महत्वाचा हा शब्द, की आजकाल मोबाईलच्या आहारी प्रत्येक जण, पालक सुद्धा मोबाईलच्या आहारी गेलेले पाहायला मिळत आहेत. त्यांना आपल्या मुलांसाठी वेळ देता येत नाहीये, कारण तेच मोबाईलमध्ये व्यस्त आहे. त्यामुळे मुलं तरी काय करतील असा प्रश्न देखील निर्माण होतोय. आता दोन आपल्या बरोबर मावळे आहेत जे पावसात खूप भिजलेले आहेत आणि चिखलाने देखील भरलेले आहे, कारण पावसाने गोंधळ घातला. मुलं किल्ले बनवत असताना अक्षरशः मुसळधार पाऊस झाला या ठिकाणी आणि मुलांची खूप गडबड झाली. आपण पाहत आहे किल्ले बनवताना झाला किल्ला बनवून?
हो.
कोणता किल्ला बनवला?
पन्हाळा.
पन्हाळा किल्ला बनवला. बरं, किल्ला बनवताना तुम्ही किती जणांनी मिळून बनवला?
आम्ही दोघांनी.
दोघांनीच इतका मोठा पन्हाळा किल्ला बनवला?
हो.
अरे वा. बरं, पन्हाळा या किल्ल्याची थोडी माहिती सांगशील का?
हो.
सांग.
पन्हाळा किल्ला पावनखिंडच्या जवळ आहे.
हा,
पन्हाळ्याला सिद्धी जौहरनी वेढा, पन्हाळ्याला सिद्धी जौहरनी वेढा घातला होता.
इकडे वरून बोला आपण. हा हा हा.
तर शिवाजी महाराजांना इथून सुटायचं होतं.
हम्म
शिवाजी महाराजांकडे एक मावळा होता शिवकाशी.
हम्म हम्म
तर सिद्धी जौहरनी सांगितलं होतं की तुला जर का सुटायचं असेल तर माझ्या छावणीतून मला भेट.
हम्म
तर शिवाजी महाराजांनी ना त्यांना भेटायचं नव्हतं, तर यांनी रूप घेतला, शिवकाशींनी शिवाजी महाराजांचं रूप घेतला आणि छावणीत गेले.
हम्म हम्म
त्याच्यामुळं शिवाजी महाराज वाचले आणि बाजीप्रभूंनी घोरखिंडमध्ये त्यांच्या मावळ्यांना थांबून ठेवलं शिवाजी महाराज किल्ल्यावर पोहोचेपर्यंत.
हम्म हम्म.
आणि शिवाजी महाराजांनी तोफ्याचा बार दिल्यावर बाजीप्रभू जागेवरती हे झाले, वारले.
हा, बर, बरोबर, अगदी बरोबर. ही सगळी माहिती कोणी बाईंनी शिकवली का शाळेत?
नाही, म्हणजे मला माहिती होतं, पिक्चर मधून बघितलेलं.
मग वाव, सिनेमातून बघितलं. बरं, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गड किल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि प्रत्येक मावळा या ठिकाणी खूप छान अशी माहिती देतोय. आत्ताही आपल्या बरोबर एक मावळा आहे. तुझं नाव काय?
माझं नाव आरव मयूर म्हस्के आहे.
कितवीचा विद्यार्थी आहे?
मी 6वीचा विद्यार्थी आहे.
मराठी मीडियम का इंग्लिश मीडियम?
मराठी मीडियम.
बरं, इतिहासाला कोण मॅडम आहे?
इतिहासाला कांबळे.
कांबळे मॅडम. मॅडम इतिहास सांगता तेव्हा तुला इतिहास कळतो का?
हो.
शिकवता तेव्हा त्या?
हो.
बरं बरं. गड किल्ल्यांविषयी त्या माहिती देतात का?
हो.
हां, बरं. आज तू जो किल्ला बनवलाय तो कोणता किल्ला बनवलाय?
मी आज जंजिरा किल्ला बनवला आहे.
बरं, जंजिरा किल्ला बनवलाय.
हो.
जंजिरा किल्ल्याची थोडी माहिती सांगशील?
हो.
हां
हा किल्ला रामराव पाटील यांनी बांधला होता.
हां.
या किल्ल्यावर खूप जणांनी आक्रमण केली, जशी की मराठे, मुघल, इंग्रज, सिद्धी, पोर्तुगीज.
हम्म
हा किल्ला कोणालाच जिंकता आला नाही. या किल्ल्याचे दुसरे नाव म्हणजे अजिंक्य किल्ला आहे.
हम्म
या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला खाऱ्या पाण्यात आहे, परंतु या किल्ल्यामध्ये दोन तलाव आहेत, ते गोड्या पाण्याचे तलाव आहेत.
हम्म हम्म
या किल्ल्याचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याला जर आपण लांबून बघितले तर या किल्ल्यातले दरवाजे आपल्याला दिसत नाही.
हम्म.
हे आपल्यासाठी घातक ठरू शकतो.
हां.
या किल्ल्यावर प्राचीन शिव मंदिर, मशीद व तसेच सुरुल खानाचा महाल व अजून एक राजवाडा आहे.
हम्म हम्म.
तशीच एक जुनी विहीर आहे.
हम्म.
तसेच हत्ती व शरभ शिल्प आहे.
हम्म, हम्म, हम्म.
या किल्ल्यावर सिद्धीने आक्रमण केले ते तेव्हा त्याला जिंकता आला होता.
हम्म.
परंतु नंतर परत इंग्रजांनी हल्ले केल्यावर परत त्याला पण जिंकता आला नाही.
हम्म.
ह्या किल्ल्यावर संभाजी महाराजांनी पण मोहीम राबवली होती.
हम्म.
त्यांनी हा किल्ला जिंकला होता, परंतु त्यांना त्यावेळेस पोर्तुगीजांनी ना राजगडावर हल्ला केलता म्हणून त्यांना माघारी घ्यावी लागली.
हम्म.
आणि काही लोकांची समजूत आहे की हा किल्ला एक शापित किल्ला आहे.
हा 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 बरं बरं बरं. इतकी सगळी माहिती तुला कोणी सांगितली?
ही मी युट्यूबवर घेतली.
युट्यूबवरनं माहिती मिळाली का? शाळेत मॅडमने नाही शिकवलं?
शाळेत मॅडमने शिकवली होती.
हा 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 पण तरी पण युट्यूबवर सर्च केलं आणि सगळी माहिती घेतली. बरं, म्हणून हा किल्ला बनवला का?
हो.
बरं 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 बरं. आता तू दरवर्षी या स्पर्धेत भाग घेतो?
हो.
बरं, मग आता ह्या वर्षी पण तू आता हा जंजिरा किल्ला बनवला आहे आणि खरंच खूप छान असा तू गड जंजिरा किल्ला बनवलाय.
हो.
माहिती सुद्धा खूप छान अशी दिली आहे आणि खरंच मुलांना इतिहासाची माहिती असणं खूप गरजेचं आहे. बरं, मग आता काय वाटतं, नंबर येईल का?
हो.
मागच्या वर्षी आला होता का?
हो.
आला होता?
हो.
मग आता ह्या वर्षी पण येणार का?
हो.
म्हणजे मागच्या वर्षी आला म्हणून या वर्षी पण तितकाच उत्साह आहे की अजून चांगला किल्ला बनवला तर नंबर येणार.
हो.
या उद्देशातूनच जंजिरा किल्ला निवडला का?
हो.
बरोबर, चला ठीक आहे, ऑल the best तुला. Thank you. तुझं नाव काय?
ऋग्वेद झरेकर.
कितवीचा विद्यार्थी?
7th.
7th, English medium. बरं, तू?
माझं नाव सिद्धांत सिंग चौहान आहे, मी पण 7वीमध्ये आहे.
हां, बर, कोणता किल्ला बनवला आज?
प्रतापगड.
प्रतापगड बनवला. बरं, प्रतापगड किल्ला बनवताना तुला म्हणजे आता काय काय तू सामायाचं साहित्य वापरलं आणि किती वेळ लागला?
याला आहे ना साधारणतः 4 तास लागले.
हा.
हा या विटा आणि माती आधी सगळं पायथा बनवला. त्याच्यानंतर इथं असे उंच उंच विटा, मग कमी कमी करत करत खालपर्यंत आणि मग वरून गोणी टाकली, मग माती चालली.
बरं बरं बरं. आता जो तुम्ही आता ज्या किल्ले बनवा या स्पर्धेत भाग घेतला आहे त्यामागचा उद्देशच हा आहे की मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाची जाण व्हावी, हे ना, त्यामुळे अशा गड किल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन केलं जातं. काय सांगशील?
आपल्याला आहे ना हा गड किल्ला बनवणं म्हणजे फक्त असं एंटरटेनमेंट नाहीये, ह्याच्यात आपल्यात एकता हे होती, आपल्याला इतिहासाची जाणीव होते आपल्या महाराष्ट्राच्या.
बरोबर बरोबर बरोबर. बरं, आपण आता शाळेत इतिहासाच्या माध्यमातून तर आपल्याला इतिहास कळतोच, पण असे गड किल्ले बनवताना काय वाटतं, खरंच कुठेतरी आपण शिवाजी महाराजांच्या काळात गेल्यासारखं वाटतंय का?
हा, असं वाटतं की आपण स्वतः 1500 to 1600च्या काळात गेले.
हा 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 बरं, आता पाऊस पण मोठ्या प्रमाणात आला होता ऐन वेळेस, तुम्ही खूप पावसात पण भिजलेले आहात, सगळे चिखलात पण भरलेले आहात. मग आता किल्ला तर नक्कीच भिजला असेल, तर काय?
आधी ना किल्ला अजून छान बनला होता, पण त्याच्यावर पाऊस पडला आणि ते सगळं हे झालं, मग आपण परत बनवला आणि मग असं ठीक झालं.
हा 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 हा, ठीक आहे, चला. पण तुम्ही बनवला, पुन्हा प्रयत्न केला, हे महत्वाचं आहे.
हा, पुन्हा.
बरं, आता तू दरवर्षी भाग घेतो का?
नाही, फर्स्ट टाइम होत.
पहिलाच वर्ष. काय वाटतं, बक्षीस मिळेल का?
हो.
मिळेल. चला, okay, all the best.
Thank you.
खूप छान असे या ठिकाणी किल्ले बनवले गेलेले आहेत. दादा, तुझं नाव काय?
अर्णव गाडगे.
कुठे राहतोस?
कल्याण रोड.
कल्याण रोडला.
हो.
तिथून इकडे आला.
हो.
बर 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 बर, तू कोणता किल्ला बनवलाय?
विजयदुर्ग.
विजयदुर्ग बनवला.
हो.
बर, खूप छान असा बनवला आहे. किती जणांनी मिळून बनवला?
2.
दोघांनीच बनवला. किती वेळ लागला?
दिवसभर.
पूर्ण दिवसभर.
हो.
बरं, आता काही वेळात बक्षीस वितरण पण होणार आहे.
हो.
काय वाटतं, बक्षीस मिळेल का?
हो.
कारण खरंच खूप छान असा बनवलाय तू. आणि प्रभाग क्रमांक 14चे माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या वतीने या सगळ्या गडकिल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगशील?
या गडकिल्ले स्पर्धेमुळे आम्हाला किल्ले बनवायची संधी भेटते. ह्या किल्ल्यांमुळे मी या प्रभागाचा नाही तसा, मी कल्याण रोडला राहतो, त्यामुळे मी त्या किल्ले बनवण्यासाठी इथं आलो आणि इथं किल्ला बनवला.
हा हा
तर या किल्ल्यांमुळे आम्हाला चांगला इतिहास वगैरे समजतो लवकर.
हा माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी हे सगळं आयोजन केलेलं आहे आणि मुलांच्या बुद्धीला चालना मिळावी, आपल्याला कुठेतरी इतिहास माहिती व्हावा आहे ना, आणि त्याची आपल्याला जाण असावी, यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हां. हां.
काय सांगशील?
हो, नक्कीच.
हा, बरं, मग आता तू हा किल्ला बनवताना तू काही अभ्यास केला का, की काय काय केला?
हो. त्याचं मॅप वगैरे सगळं काढावं लागलं आणि मग त्याच्यानुसार अभ्यास करून सगळा किल्ला तयार करावा लागला.
हा, बरं, आता तू मॅपची मदत घेतली, पण तू कधी ह्या किल्ल्यावर गेला होता का?
हो, मी जाऊन आलोय, त्याचा अभ्यास केला आणि मगच हा किल्ला केला.
हा
हुबेहूब प्रतिकृती केली आणि ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या वस्तू, त्यासाठी आम्हाला मॅपची गरज पडली.
हा, बरं, मग ह्या किल्ल्यावर गेल्यानंतर तुला काय अनुभव आला?
हा किल्ला आत्ता सुद्धा सुव्यवस्थित आहे, कारण की हा किल्ला 11व्या शतकात बांधला गेलेला आहे.
हा
त्यामुळं मला वाटले होते की हा किल्ला पडीक झाला असेल, त्यामुळे आता पण हा सुव्यवस्थित स्थितीत आहे.
हा हा, बरं बरं. किल्ला बघायला कोण कोण गेलं होतं?
माझे वडील, आम्ही फॅमिली, बहीण.
पूर्ण परिवार गेला होता.
हो हो.
बर बर बर. म्हणजे तुम्ही फिरायला जा, सहलीला जा, पण अशा ऐतिहासिक ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या मुलांना जर घेऊन गेलात तर त्यांना आपल्या इतिहासाची माहिती होते. गड किल्ले बनवा ही संकल्पना माजी उपमहापौर गणेश भोसले यांची असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुलांनी गड किल्ले बनवा स्पर्धेत सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं आहे. आत्ता आपल्याबरोबर माजी उपमहापौर गणेश भोसले आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
खूप चांगली संकल्पना आपण राबवताय, गेली 3 वर्ष झाली. या संकल्पनेमागचा उद्देश काय?
उद्देश एवढाच की हे सगळे बालगोपाळ एकत्र येतात, एकत्र इथं सगळं काम करतात, स्वतःच्या हाताने चिखल माती हे सगळं घेऊन मग त्यांना सुद्धा ते माहिती होतं या काम करण्याची एक इंजिनिअरिंग आहे.
हा. हा.
आणि महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा इतिहास हा मुलांना कळायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने तो हे किल्ले बनवताना कळतं.
कळायला पाहिजे.
मग किल्ले बनवताना ते सगळे पाहून येतात, वाचून येतात, हा किल्ला कोणचा, तो किल्ला कोणचा, हा कुणी घेतला, कधी झाला, या सगळ्या गोष्टीचा इतिहास ते वाचतात करायच्या अगोदर. आणि त्या अर्थाने मग त्यांना तो सगळा इतिहास आपला आपल्या पूर्वजांनी केलेला इतिहास आहे तो आपल्याला कळतो. याच्या मागचा हाच उद्देश आहे. आणि ही एक मुलांना एक पर्वणी आहे दिवाळीची, एक काम करतात, खेळतात, पळतात, सगळे एकत्र येतात, असा आनंद घेतात त्याचा एक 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 प्रकारे.
नक्कीच. आजकालच्या डिजिटल युगामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये मुलं फार मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. ते मातीच्या खेळापासून, जमिनीच्या खेळापासून कुठेतरी वंचित झालेलं पाहायला मिळत आहे. तुमच्या माध्यमातून आज आम्ही बघितलंय की मुलं अक्षरशः पावसात भिजले, मोठ्या प्रमाणात पाऊस आला, पण ते हरले नाही, ते डगमगले नाही, त्यांचे किल्ले मोडले गेले असं त्यांनी सांगितलं. ते चिखलात भरलेलं आम्ही पाहायला मिळालं, पण त्यांनी सांगितलं की तरी पण आम्ही हे किल्ले बनवले. काय सांगाल?
आज तुम्ही पाहिलं दिवसभर म्हणजे सकाळी 9 वाजल्यापासून आतापर्यंत ह्या मुलांनी मोबाईल हातात घेतलेला नाही.
हा. नाही. हा.
म्हणजे आज दिवसभर हे सगळे मुलं मोबाईलपासून मुक्त होते आणि ह्याच्यातनं सुद्धा त्या गोष्टी मग त्यांना प्रेरणा मिळते.
मुक्त होते, हा.
म्हणजे मोबाईल व्यतिरिक्त बी काहीतरी जग आहे, आपण ह्या गोष्टीमध्ये उतरलो पाहिजे, वेगवेगळ्या खेळामध्ये उतरलो पाहिजे, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेतले पाहिजेत आणि ह्याच्यामध्ये एक आनंद तयार होतो माणसाचा.
हो,
आणि अजून मागच्या वेळेस पाहिलं असेल, त्याच्या मागच्या वेळेस दरवर्षी ते एकदम चांगल्या चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असे किल्ले ते बनवतात. म्हणजे आपल्याला सुद्धा वाटतं अरे बापरे, आता हे समोर बनवलेले किल्ले पहा किती छान बनवले. म्हणजे इंजिनियर सुद्धा करता येणार नाही खरं, जर इंजिनियर जे शिकलेत त्याला जर बनवायला लावलं तर ते सुद्धा करणार नाही. पण हे मुलांनी केले, ते पाहून केले फक्त, त्यांनी काय मेजरमेंट नाही, काही नाही, फक्त ते किल्ल्याचा फोटो पाहिला, त्याचा इतिहास घेतला आणि त्या प्रकारे ते बनवले आणि किती सुंदर त्यांनी ते बनवले.
काहीच
म्हणजे तुम्ही आपण सुद्धा बनवू शकत नाही.
नाही, खरंच आहे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास मुलांना कळावा यासाठी तुम्ही त्यांना काय आदेश, त्यांना काय संदेश द्याल?
काय नाही, दरवर्षी आम्ही हे भाग घेतो की हे आपल्यासाठीच घेतो, हे सगळे एकत्र यावा, सगळा समाज एकत्र यावा आणि या ठिकाणी त्यांचे पालक सुद्धा येतात, सगळे त्यांचे पाहुणे रावळे सुद्धा पाहायला येतात, आपल्या जवळचे शेजारी पाजारी पाहायला येतात. त्या निमित्ताने हा इतिहास आपल्याला माहिती होतो आणि पूर्वजांचा इतिहास हा आपल्या स्मरणात असला पाहिजे, विसरता कामा नाही.
बरोबर, बरोबर.
आमचे मित्र आहेत ते परदेशी ठाकूर साहेब, त्यांनी आतापर्यंत किती किल्ले पाहिले सांगा तुम्ही? 225 किल्ले पाहिले, म्हणजे गेले तिथं सर केले 225 किल्ले.
बर. हा.
आपण 2.25 किल्ले पाहिलेले नसते काही लोकांनी, पण 225 किल्ले ह्या परदेश साहेबांनी पाहिलेले आहेत. आणि त्या ज्या ठिकाणी त्याचा नंबर काढणार परीक्षक म्हणून परदेश साहेब आपल्याला दरवर्षी ते इतकं उत्कृष्ट एक किल्ला तयार करतात दरवर्षी त्यांच्या घरी. आता कधी बनवायचा परदेश साहेब?
आता त्यांचं काम चालू आहे, ते तुम्हाला पाहायला जायचंय.
नक्कीच, नक्कीच.
इतकं उत्कृष्ट, इतका मोठा ते तयार करताना हुबेहूब एका किल्ल्याची प्रतिकृती त्या ठिकाणी तयार करतात ते.
प्रतिकृत.
आणि असे परीक्षक आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत आणि त्यांनी स्वतः त्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. स्वतः पायी जातात, गड सर करतात, चढतात, तिथली माहिती घेतात आणि असे उत्कृष्ट मग ते मुलांना सुद्धा ते सांगू शकणार, हे तुम्ही काय चुकले या ठिकाणी, काय केलं आपण, काय केलं पाहिजे. म्हणून ते सुद्धा या ठिकाणी जातीने सकाळपासून 4 वेळा ते या ठिकाणी आलेत, त्यांनी पाहिलं आणि आता ते सुद्धा तेच या ठिकाणी ते नंबर परीक्षक म्हणून काम करणार, नंबर करणार.
परीक्षक. धन्यवाद सर, डिजिटल अहिल्यानगरशी संवाद साधल्याबद्दल.